मन हारा तो रावण है, मन जीता तो राम, मन ही मन में चल रहा देवासुर संग्राम. मन ही अंगद मन ही बजरंगी, मन की शक्ति अपार, मन में हो यदि श्री राम तो वानर भी कर जाए लंका पार. ग्लोबल वार्मिंग रूपी रावण का जिस दिन होगा संहार, वसुंधरा पदयात्रा का संकल्प भी उसी दिन होगा साकार. जय सियाराम. मी शैलेश हिंगणजुडे आपल्या सर्वांचे या विजयादशमीच्या पावन पर्वावर वसुंधरा पायीदिंडी दोन हजार पंचवीस मध्ये मनपूर्वक स्वागत करतो. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य प्रेरणेतून साकारलेली ही वसुंधरा पायीदिंडी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा श्री क्षेत्र माऊली माहेर सिमुरगव्हाण इथून दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. आज आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आज या वसुंधरा पायदिंडीचा पाचवा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. आज विजयादशमी म्हणजेच सत्याचा असत्यावर, धर्माचा अधर्मावर झालेल्या विजयाचे प्रतीक असलेला दिवस. वसुंधरा पायीदिंडी प्रकृतीचे रक्षण करा, पर्यावरण जपा आणि निसर्गाशी एकरूप राहून मानवतेच्या विजयाचा दीप लावा. तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा असे अनेक पर्यावरणपूरक आणि समाजहितकारक संदेश देत श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. चला तर मग आपणही या अविस्मरणीय सोहळ्याचे साक्षीदार होऊया आणि आजच्या दिवसाच्या दुसऱ्या पर्वात मनमुराद आनंद लुटूया. दुपारच्या मंगलक्षणी मध्यान्ह पूजेचा अखंड आध्यात्मिक सोहळा संपन्न झाला. सर्वांनी प्रेमभावाने महाप्रसादाचा दिव्य आस्वाद घेतला. त्यानंतर परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या सिद्ध पादुकांना फुलांनी नटलेल्या मनोहर अशा रथामध्ये पुन्हा विराजमान करण्यात आले. यानंतर वसुंधरा पायदिंडीने नव्या उत्साहाने, नव्या जोमाने आपला नियोजित मार्ग धरला. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि त्यात दंग झालेले असंख्य भाविक भक्तिमय पाऊलवाटेवर मार्गक्रमण करत आहेत.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
एकीकडे एकविसाव्या शतकामध्ये जग प्रचंड वेगाने प्रगती करत आहे, तर दुसरीकडे या प्रगतीच्या वेगातूनच निर्माण झालेल्या अनेक समस्यांनी संपूर्ण जगावर भीतीचे सावट निर्माण केले आहे. त्यातच सर्वात मोठी समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग होय. सध्या वाढत्या प्रदूषणामुळे ओझोनचा थर विरळ होत आहे. त्यामुळे सूर्याची अतिनील किरणे थेट पृथ्वीवर येत आहेत. कार्बन डायऑक्साईडच्या वाढत्या उत्सर्जनामुळे उष्णतेचे प्रमाण खूप वाढले आहे. जंगलतोड, कारखाने व वाहनातील धूर यातून होणारे प्रदूषण यासारख्या अनेक घटकांचा परिणाम म्हणून जागतिक तापमान आज वाढतच चालले आहे. बर्फ वितळू लागल्याने समुद्राच्या पातळीत वाढ होते आहे. शेतजमिनीतून पाहिजे तशी उत्पन्न होत नाहीये. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे. हीच बाब लक्षात घेऊनच वसुंधरा पायदिंडी जैविक इंधनाचा वापर करा, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा असे पर्यावरणपूरक संदेश देत जनसामान्यापर्यंत पोहोचवत मार्गस्थ होत आहे.
योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली.
या वसुंधरा पायदिंडीकडे बघितले तर आपल्या डोळ्यासमोर एक अद्भुत दृश्य उभे राहते, ज्यात भक्ती, श्रद्धा आणि निसर्गप्रेम यांचा भव्य संगम आहे.
आकर्षक फुलांनी सजविलेला रथ, टाळ आणि सप्तरंगी ध्वज हे नयनरम्य आणि मंत्रमुग्ध करणारे आहेत. भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, शिस्तबद्ध रांगा हे दृश्य अत्यंत मोहक आहे. गुरुनामाचा गजर आणि टाळांचा निनाद आपल्या हृदयात उत्साह आणि श्रद्धेची भावना जागृत करत आहेत. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम. श्रद्धा आणि भक्तिभावाचा दीप प्रत्येक मनात प्रज्वलित होतो आहे. निसर्गप्रेम आणि सामाजिक जागरूकता या दोन्ही गोष्टींचा संगम अनुभवायला मिळतो आहे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
जनजागृतीचा संदेश देत पर्यावरण संवर्धनाचा संकल्प घेऊन ही वसुंधरा पायदिंडी आता शंकर विद्यालय, साडेगाव, तालुका केज, जिल्हा बीड या ठिकाणी पोहोचलेली आहे.
या ठिकाणी सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे. या मंगल कार्यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे अण्णासाहेब योगीराज गुलबिले, तालुका केज. अन्नदाता सुखी भव या पवित्र वचनानुसार अन्नदान हे श्रेष्ठतम दान मानले जाते. या उदात्त कार्याबद्दल आपले मनपूर्वक कौतुक.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
आज दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी उपपीठ मराठवाडा वसुंधरा पायदिंडीत सन्माननीय श्री निळेसाहेब तहसीलदार धारूर तहसील कार्यालय यांनी पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे मनोभावे दर्शन घेतले. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सामाजिक कार्याबद्दल त्यांनी भरभरून कौतुक केले. त्याचप्रमाणे वसुंधरा पायदिंडीला शुभेच्छा दिल्या.
आज ramanandacharya narendracharyaDakshinpeethNanij यांच्या वाढदिवसानिमित्त देशातील कानाकोपऱ्यातून सात ठिकाणाहून जी नाणीजला दिंडी जात आहे, त्यामध्ये आज प्रत्येक दिवशी हजारो वृक्षाची लागवड होत आहे. तसेच त्या लागवडी झाल्यानंतर त्या वृक्षाचं संगोपन करण्याची जबाबदारी गुरुबंधूवर दिली जाते. त्या माध्यमातून वसुंधरा रक्षणाची, या वसुंधरा पाय दिंडीतून एक वसुंधरा रक्षणाची, पृथ्वीच्या संवर्धनाचं जे उत्कृष्ट काम चाललं आहे, त्याबद्दल खरं तर मी पहिलं म्हणजे आभार व्यक्त करतो की एवढं चांगलं काम जे चालू आहे, देशातल्या प्रत्येक नागरिकांनी निसर्गाच्या संवर्धनासाठी वृक्ष लागवड केली पाहिजे व त्या वृक्षाचे संवर्धन केलं पाहिजे. ह्या स्वामीजीचा जो संदेश आहे तो भारतातील प्रत्येक नागरिकांनी अनुकरण करावा, एवढंच मी बोलेन.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
प्रकृती हीच खरी जननी आहे. तिच्यामुळेच आपल्या जीवनाला श्वास आणि ऊर्जा मिळते. परंतु औद्योगिकरण आणि शहरीकरणाच्या वेगवान प्रक्रियेमुळे पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत. कारखान्यातून निघणारा धूर, रासायनिक कचरा, नद्यामध्ये मिसळलेले विषारी पदार्थ तसेच जमिनीवर वाढत चाललेला प्लास्टिक यामुळे निसर्गाचा समतोल बिघडत आहे.
शहरामध्ये वाढती वाहने आणि धूर यामुळे हवा प्रदूषित होत आहे. स्वच्छ पाणी कमी होत आहे. शेतीत होणाऱ्या रासायनिक खतांचा आणि कीटकनाशकांच्या वापरामुळे जमिनीची सुपीकता कमी होत आहे. हवामान बदलामुळे ऋतुचक्र विस्कळीत झाले आहे. कधी अतिवृष्टी, कधी दुष्काळ अशा परिस्थितीत शेतकरी, जनावर आणि माणूस सगळेच त्रस्त झाले आहेत. या समस्यांचे निराकरण आपल्या हातात आहे. वृक्षारोपण करून आपण प्रदूषणावर नियंत्रण ठेवू शकतो. सार्वजनिक वाहतूक, सायकल आणि पायी चालण्याचा अवलंब करून आपण हवेतील प्रदूषण कमी करू शकतो. प्लास्टिकचा वापर कमी करून रिसायकलिंगची सवय लावून आपण पर्यावरणाचे रक्षण करू शकतो. खरी प्रगती तीच आहे जी निसर्गाचे नुकसान न करता त्याच्या सहकार्याने केली जाते. म्हणूनच पर्यावरण संवर्धन ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रकृती वाचली तरच आपले भविष्य सुरक्षित राहील. वसुंधरा जपली तरच जीवन सुंदर आणि निरामय होईल.
योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी
सूर्यास्त झालेला आहे. मजल दर मजल करत ही वसुंधरा पायदिंडी आजच्या दिवसाचा मंगलमय प्रवास संपवून मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेली आहे. आजचा मुक्काम आहे पद्मावती मंगल कार्यालय माडेगाव या ठिकाणी. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमानांच्या हस्ते माल्यार्पण करून रंगबेरंगी रांगोळ्या फुलांनी सुशोभित केलेल्या परिसरात दिंडीचे जल्लोषात आणि थाटामाटात स्वागत करण्यात आले.
नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले. त्यानंतर भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी.
आज विजयादशमी.
या शुभक्षणी आपट्याच्या पानाची पूजा करण्यात आली. ही पाने म्हणजे आपल्या संस्कृतीत सोन्याचे प्रतीक. प्रत्येक भाविक भक्त पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांवर आपट्याची पाने अर्पण करत आहेत. त्यावेळी त्यांच्या डोळ्यात भक्तिभाव आणि चेहऱ्यावर समाधान दिसून येत आहे. या सोन्यासारख्या पानाबरोबर भक्तिभावही अर्पण होताना दिसत आहे. अशा प्रकारे पवित्र आणि मंगलमय वातावरणात हा विजयादशमीचा सण अगदी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया नाणीजवासी.
सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सौ पद्मिनी तुकाराम तांदळे. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादात समावेश करण्यात आला. यांच्या हातून हे पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. अन्नदात्याचे मनपूर्वक कौतुक.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुची योगिरा.
भाविक हो, रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया. जय सियाराम.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तू.